Hello, good morning.
Good morning.
आता आपण थेट आलो आपल्या गावातून, पांगलोलमधून. आपण अं, रात्री गावी आलेलो आणि आज पाट आपण पाटावरती चाललो. हे सर्व आहेत. हे बघा, हे सगळी फंटर आहे, चिल्लर.
ते नाव सांगला ना.
हे सर्व चाललो आम्ही पाटावरती आणि पाटावरती आम्ही जाणार आणि मासे पकडणार.
अण्णा, मी पण येते.
पाट म्हणजे जिथे <coughs> आम्ही पहिलं पाणी प्यायचं.
अण्णा.
हम्म. हा बघा अण्णा. हा काय?
दीदी दीदी येते.
हा चला, हे आहे आमचं दांड. दांडाची वाड बोलतात तिला. लहानपणापासून आम्ही इकडेच मोठे झालो आहे. ह्या रस्त्यावर जाऊन येऊन खेळून इकडे. इथून पहिले दांड म्हणजे का, ह्याला दांड का बोलतात की इथून पहिले गुरं जायची. गुरांच्या इकडे वरती वाडे होते, त्यामुळे ह्या गुरांचा दांड असे त्याला बोलतात. बघा मित्रांनो, हा रस्ता आहे पाटाकडे जायला. पाट म्हणजे पाण्याचं पाट, एक पाण्याचं होळ आहे, त्याला आम्ही पाट म्हणतो. जिथे आम्ही पहिले त्याचं पाणी प्यायचो, ते इथून आम्ही पाणी घ्यायला यायचो पहिलं पाटावरून. पाण्याचं पाट आहे म्हणजे तिथे कपडे धुवायला किंवा पाणी प्यायला आम्ही तिथून सर्व तेच वापरायचो पाणी. आणि हा त्याचा रस्ता आहे. पहिलं खूप इथे रहदारी असायची, त्यामुळे रस्ता साफसुथरा असायचा. पण आता हल्ली प्रत्येकाच्या घरी नळ आल्यामुळे तो हा पाण्याचा वापर करणं बंद झाला आहे. परंतु कपडे धुण्यासाठी वगैरे अजून वापर करतात त्याचा. हे बघा, इथे आपण आता पोचतोय पाटावरती. थोडंसंच पाऊस पडला तरी पण पाणी आलं होलं ना. एवढ्या पावसामध्ये कधी पाणी येत नाही असं, पण आता थोडंसंच पाऊस पडला तरी पण पाणी आलं, कारण की दोन दिवस इकडे गावी खूप पाऊस होता असं बोलतात. हा बघा, हा पाट आहे पाण्याचा.
आणि अण्णा अण्णा आणि
हे बघा, हां हां हे बघा, हा पाण्याचा पाट आहे. इथे आम्ही पहिले कपडे वगैरे धुवायचे सर्व मा बायका. हा एकच दिवस पाऊस पडला त्याचाच पाणी आहे.
हे बघा मासा पकडला बघा, ह्यांनी एक मासा पकडलाय. कुठे मासा?
कुठे गेला मासा? हा बघा, दोन पकडले.
हे बघा गप्पे. कोणते मासे आहेत ते?
साधा
दोन मासे पकडले. बघा पोरं कशी मस्ती करतात. हे लहानपणापासून इथे आम्ही खेळत असतो.
ठीक आहे, ही बॉटल
इथे आम्ही आंघोळी करायला जायचो पहिले.
तू पकडलं ना.
ह्या डबक्यामध्ये आम्ही आंघोळ करायचो, म्हणजे डबक्यातून पाणी काढून इथे आंघोळ करायचं.
इथं
इथे पण आम्ही पोहायचो, तेव्हा खूप पाणी असायचं. आता पाऊस थोडा कमी पडलाय, पहिल्या पावसाचंच पाणी आहे.
तुला पडला.
आणि हा ए ए पडशील लागेल.
इकडे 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 बाहेर आहे.
ध्रुव पडला, दोन वेळा ध्रुव पडलाय. चांगला आपटलाय त्याचा बोचा दोन वेळा. आणि तो बघा
जायचं
तिथे मासे पकडतो. हे इथे सर्व मासे पकडतात.
जाऊ.
कसे पकडतात? हाताने मासे पकडतात.
छोटू ते पकडून दे.
म्हणजे त्या बाटलीमध्ये खायला टाकून मासे टाकले आहेत का?
हो.
बाटली, ही बाटली आहे इथे ठेवलेली बघा, ही बाटली असते. या बाटलीमध्ये
अरे हागला.
खायला ठेवलं काहीतरी आणि तिथे मासे ठेवले.
नाही.
बघू दे.
हा बारकूस आहे. दाखव दाखव मी दाखवू रे.
हे बघा यांनी मासा पकडला एक छोटा मासा बघा, दिसतोय का?
दाखवस ना.
हा एकदम छोटा मासा, एकदम छोटा. तेव्हा मासे कसे खायला, जसे जसे खायला येतात तसे तसे मासे भेटतात त्या बाटलीमध्ये.
बाहेरला दाखव दादा, बाहेरला दाखव.
ह्यांनी मस्त मोठा मासा पकडलाय.
दगडाच्या खाली असतात.
हाय दे मला बघ.
आपल्या ना
हो माझं इथं आहे. तुझी बॉटल. अरे माझा कुठं आहे?
हे बघा, हे गावाकडचे मुलं आहेत, किती हुशार आणि एकदम स्मार्ट आहेत बघा, न घाबरता सगळं करतात.
मासा.
मासे पकडायला आले सर्व. दोन दिवसाचा जोरदार पाऊस झाला, त्याच्यामुळे हे पाणी सगळं आले होळ्यांना वगैरे. आणि हा ध्रुव आहे ना, ध्रुव तर दोन वेळा पडलाय, कारण की थोडं स्लिपली स्लिपली आहे ते.
मासा देखो.
हाय मासे मासे.
मेरे को पांच मिले,
मेरे को एक मिले. संध्याकाळी.
देखो.
अहो चला, अहो चला.
हाय दोस्त, हाय हाय.
हाय,
देखो इकडून इकडून जातो मी.
हेलो गाइस, ये देखो मेरा केकड़ा, ये देखो मासा.
इकडून ये देखो मेरा फिश, ये देखो मेरा फिश,
ओ दादा चल तू.
ये देखो मेरा फिश.
तर आता यांना मी पाटावरती घेऊन आलोय फिरून, पण यांची डिमांड अशी आहे की आता पक्तीवरती पण आपल्याला जायचं आहे.
ए झाला झाला. हाय हाय.
तर मी यांना पक्तीवर घेऊन चाललोय, बघूया काय मजा करतात तिकडे. हा हे आमचं ब्रिज आहे इथे आणि गणपतीला आम्ही गणपती इथे बुडवतो.
पाणी पाणी अजून भरले नाही.
हा जो हा भाग दिसतो ना तुम्हाला इथे समोर, इथे आमचे गणपती बुडवतात. आणि हा परिसर आमचा ब्रिज, आता नवीन ब्रिज झालाय, मस्त
I I पाणी.
चांगला ब्रिज झाला एकदम.
पूल पूल पूल.
पक्तीवर आलो आपण. हे आहे आपली पक्ती.
टाकलंस का तू? टाकलंस का तू?
हॅलो, मी नाही.
ए टाकलंस का? टाकू खाली जाऊ, खाली जाऊ नको इकडे.
त्यावेळी तेवढ्या लागतात.
उडीला होत बाबा,
काय जा जा.
फिरायला जाऊ.
दोन दिवसाचा पाऊस पडलाय, पण बघा कसं हिरवं हिरवं झालं सगळीकडे. बघते मी तुम्हाला आधी पण दाखवले होते. तर मित्रांनो, भक्तीवर बोलून बोलून आता मला ह्यांनी जांभलीवरती घेऊन आलेत. ते बोललं की इकडे जांभळीचं झाड आहे कुठेतरी, ते तिथे आपण जाऊया. म्हणजे आज पोरं मला असं वाटतं की मला सोडणार नाही दिवसभर, कारण की त्यांना आज मजा येते फिरायला आणि मी थोडा फ्री आहे, तर बोललो चल जाऊया फिरून घेऊया.
आई चल. थांब इथं. इथे इथे थांब इथं.
तर त्यांना बघूया.
पुढे दे.
पुढे ते रस्त्यावर थांबव.
हा, थांबव इथं.
तर मी इथे थांबवतो त्या गाडी आणि आपण जांभळीवर जाऊया. आता जांभळीवरती आलोय, इथे जांभळ आहे. तर मलाही माहित नव्हतं की इथे जांभळ आहे म्हणून. हे पोरं मला जबरदस्तीने घेऊन आले तिथे. आणि हे सगळे बघा झाडावरती चढलेत.
जांभळा दाखव, जांभळा.
आणि हे बघा, ही जांभळं आहेत त्या झाडावरती. मला वाटलं जांभळं नसतील, पण आहेत जांभळं. आणि हे सगळे चढलेत बघा कसे जांभळं काढायला.
ए धर, छोटू धर. तू घे, मी खात.
इथे उभं राहा.
मी वरती चढतो इथे. धर. अरे धर, मी वरती चढू दे.
हे बघा जांभळा, बघा बेदू बघा कसा जांभळा काढतोय.
घे इथं. एकच आहे.
हे बघा हा माकड बघा कसा जांभळा काढतोय.
वेंद्र पुढची जमली होते.
थांब, हे जे बुंदी करूया हिला.
ए ते छोटू छोटू पिशवीची जा घे तरी. ए दुबा दुबा काठी दे, काठी दे, काठी दे. मोठी काठी दे, मोठी दे काठी दे मोठी. छोटू छोटू पिशवी काठी
ए खाली जाऊ नका जास्त
छोटू ती पिशवी दे दे.
घे ना.
कशी देऊ?
वेदू,
हा.
अरे पिशवी पिशवी गेली
जास्त वर नाही. पिशवीमध्ये काढा.
इथं इथं कारला पिशवी आता
अण्णा.
काढून दिलेत आपल्याला जांभळं वेदूने. ते बघा कुठे चढलाय बघा तो माकड बघा कसं चढतोय. गावच्या पोरांना ही प्रॅक्टिस असतेच ऑलरेडी, कारण की झाडावरती कसं चढायचं, काय कसं करायचं का.
पडली. बहुत तेज
हा, बस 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 बस.
बहुत तेज बनता.
तिकडे दीपेश आहे, अथर्व आहे आणि कार्तिक आहे तिकडे तिघे.
हाय पाहिजे काय?
आणि इकडे स्वराज आहे.
हा
हा वेदू बघा कसा जांभळा काढतोय बघा.
बुवा आली
आणि ही दोघं छोटे पेंटर पेंटर
आली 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 आली. इबा इबा पाडली.
भरपूर
खाली जांभळं जमवते.
ए पडलेली नको घेऊया.
सार्थक पण इथे झालाय.
ए सूरज पाडू नको.
खिशात भरून आणली जांभळं त्यांनी भरून. आता पे थैलीत जमा करतोय बघा कार्तिक.
अबा अबा हे बघ.
थांब थांब येऊ नको. हे उठ. ए चल.
अरे ती काय आहेत
कर
जांभळं नाही ती बैला करवंद आहेत.
हा, उठ. थांब.
तुझा
आम्ही करवंदी काढते.
ज- ओ, याय. झाडा नको.
ही मस्ती आम्ही लहानपणी करायचो इकडे.
वा, बले, बले.
लय मोठी आहे.
करता गोड आहे.
हे बघा, फांच्या फांदच घेऊन आला इकडे. हे असे असतात जांभळं
आहा, काटे तुझ्या मध्ये तो.
घेऊन आला, दुसरी फांद घेऊन आला
आणि तिसरी अजून, तिसरी तिसरी.
आणि हा बघा, तिसरी फांद घेऊन आलाय बघा सार्थक
मी
आणि कार्तिक दोघे पण घेऊन आले मस्त जांभळं. ते थैलीमध्ये काढायचे जांभळं आपल्याला.
ए ए भाईजा हॅलो, ते ये असं काढायची नाही यार.
तिकडे दीपेश चढलाय वरतीच, दीपेश काढतोय जांभळं.
ती पैसे काढणार आहे, ती पैसे काढणार आहे. मी एक फार नाही,
ए, फार न्यायची नाही तर मोडणार आहे इथे.
धर.
हे आबा सगळीच प- काढेल जांभळं पाडेल.
ये आवरा.
ए, नाही हलवू नको, ए. नाही, तिसरी
हॅलो नको
हा
फान आलेली आहे, तिसरी
खात
बघा तर बघ,
फान.
दे दाबला दिस.
आता चौथी फान आलेली आहे.
हिच्या खिशात आहे. ये चौथी फान.
चार फान, चार फान.
ही मजा आम्ही लहानपणी करायचो. जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा ही चौथी फांद घेऊन आला आता.
पाचवी, पाच फान आलेले आहेत.
ए
लहानपणी आम्ही ही मजा करते. बघा तिथे खूप जांभळं आहेत. बघा, हे दोघं काढत आहेत.
मारतो.
इथे बघ, इथे बघ, कसा रे येडा, कसा रे येडा, काटा लागला ना? हा?
घुसला
हम्म?
कार्तिक आणि इकडे लगेच काढूया.
तिकडे.
इथे बघ, इथे बघ, इथे बघ, कसा रे येडा. चप्पल घाल, चप्पल घाल.
लय पट्टी झालाय. करवंदा पण त्या झाड आहे. धर. काय
कोकणचा रानमेवा, कोकणचा रानमेवा आहे.
सहावी पान, पाचवी पान.
डायरेक्ट फान तोडून आणलेल्या होत्या वरून. आता आपण त्याची
भाजी करणार आहोत.
भाजी, भाजी फल.
मला पण दे चांगलं थोडा.
आता जांभळं काढणार आहोत आपण एका पिशवीमध्ये, मतलब ब- जांभळं काढतो एका थैलीमध्ये.
काय हे थांब.
आणि आम्ही तुम्हाला दाखवतो मग किती जांभळं जमवलेत बघा. हे बघा, एवढी जांभळं आपण जमवलेत.
वागता
हम्म.
हा बसून बसून खातोय.
गोडा
काय काय आंबट आहेत. आणि हा माकड अजून वरती जातो.
गोड
बघा गाडीमध्ये जागा पकडण्यासाठी धावतात बघा,
प्रभू
हे गाडीमध्ये जागा पकडण्यासाठी धावतात
चल चल.
बघा कसं चालतं बघा. हा बघा, हा बघा, हा बघा, त्यांची मस्ती बघा. जागा पकड, जागा पकडण्यासाठी मस्ती बघा किती.
जास्त कलर नाही आहे यार.
बघा मस्ती बघा कशी करतायत. खुश झालीत पोरं.
कसं वाटलं रे? मजा आली की नाही?
Shadows creeping round the block at night. Deep bass banging feels just right. Strong vibes rolling, drum line heavy. This groove's alive. Keep your